गणोजी शिर्के आणि कान्होजी शिर्के हे दोघेही गद्दार होते, ज्यांनी हिंदवी स्वराज्याचा विश्वासघात करत छत्रपती संभाजी महाराजांना औरंगजेबाच्या तावडीत फसवून दिलं. यामुळे मुघलांना छत्रपती संभाजी महाराजांना पकडण्यात यश आलं. त्यानंतर या दोघा गद्दारांना काय बक्षीस मिळालं, त्यांचं पुढे काय झालं, हा प्रश्न अनेकांना पडला असेल. छत्रपती शिवाजी महाराज यांनी आपली कन्या राजकुंवरबाई यांचा विवाह दाभोळच्या पिलाजी शिर्के यांचा मुलगा गणोजी शिर्के यांच्याबरोबर लावून दिला होता. तसेच पिलाजी शिर्के यांची कन्या येसुबाई यांचा विवाह छत्रपती संभाजी महाराज यांच्याबरोबर लावण्यात आला होता. त्यामुळे शिर्के घराण्याचा थेट संबंध छत्रपतींच्या घराण्याशी जोडला गेला. यानंतर पिलाजी शिर्के यांनी स्वतःसाठी दाभोळचे वेतन मागितले, परंतु स्वराज्यामध्ये वतनाची पद्धत शिवरायांना मान्य नव्हती. त्यामुळे पिलाजी शिर्के यांची ही मागणी मान्य झाली नाही. 1682मध्ये छत्रपती संभाजी महाराज यांनी राज्यकारभार आपल्या हाती घेतला. त्यावेळी पिलाजी शिर्के आणि त्यांच्या पुत्रांनी छत्रपती संभाजी महाराजांना मदत केली होती, परंतु त्यांचा वतनाचा हट्ट कायम होता. पुढे कान्होजी यांनी मुघल साम्राज्यात प्रवेश केला, परंतु गणोजी मात्र सुरुवातीला छत्रपती संभाजी महाराजांच्या बाजूनेच लढत होते. गणोजी आणि कान्होजी यांनी एक मोठा कट रचला. छत्रपती संभाजी महाराजांना गादीवरून त्यांना हटवायचे होते, परंतु संभाजी महाराजांना त्यांच्या या कटाची माहिती मिळाली. त्यामुळे त्यांनी शिर्के कुटुंबावर हल्ला केला. या हल्ल्यामध्ये अनेक सदस्य शिर्के कुटुंबातील ठार झाले. याचाही राग त्यांच्या मनामध्ये होता. छत्रपती संभाजी महाराज यांचे विश्वासू सल्लागार कवी कलश आणि शिर्के यांच्यामध्ये तणाव निर्माण झाला. शिर्के यांनी कवी कलश यांच्यावर अनेक आरोप केले. यामध्ये देखील छत्रपती संभाजी महाराज यांनी कवी कलश यांची बाजू घेतली. त्यामुळे शिर्के कुटुंबाने उघडपणे मुघलांचा आश्रय घेतला. गणोजी आणि कान्होजी शिर्के यांनी मुकब्बर खानाला आंबाघाटची वाट दाखवली. त्यांनी छत्रपती संभाजी महाराजांचे ठिकाण मुघल सैन्याला कळवले. परिणामी मुघल सैन्याने संगमेश्वर या ठिकाणी छत्रपती संभाजी महाराज यांना कैद केले. छत्रपती संभाजी महाराज यांच्या अटकेनंतर औरंगजेबाने गणोजी शिर्के आणि कान्होजी शिर्के यांना 5000 मनसबदारी बहाल केली. शिर्के कुटुंबाच्या महत्वाकांक्षेला मुघल साम्राज्यात जागा मिळाली.
पुढे औरंगजेबाने त्यांच्या मनसबदारीमध्ये वाढ केली. मात्र पुढे इतिहासात या दोघांचा उल्लेख आढळत नाही. त्यांचा मृत्यू कसा झाला याचाही ठोस पुरावा नाही. औरंगजेबाच्या मृत्यूनंतर मुघल साम्राज्य ढासळले. मराठा साम्राज्य पुढे वाढले. शिर्के घराण्याने पुन्हा मराठ्यांच्या बाजूने हात जोडले. मात्र त्यांच्या गद्दारीची खूण कधीही पुसली गेली नाही. गणोजी आणि कान्होजी शिर्के यांनी स्वराज्याशी केलेला विश्वासघात इतिहासात एक काळा डाग म्हणून कायम राहील. छत्रपती संभाजी महाराज यांचे बलिदान व्यर्थ गेले नाही. छत्रपती संभाजी महाराज यांच्या मृत्यूनंतर देखील मराठा साम्राज्य टिकून राहिले आणि अखेर मुघल साम्राज्याचा पराभव झाला.